नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी मला स्वतः आलेला एक स्वामींचा सत्य अनुभव सांगणार आहे. तरी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. मी माझ्या भावाकडे पुण्याला गेले होते, तेव्हा मी तिथे 15 दिवस होते. मी आणि माझी वहिनी रोज जवळच एक स्वामी मंदिर होतं, त्या मंदिरात जायचो दर्शनाला. मी दर्शन घेतलं की स्वामींना रोज म्हणायचे, स्वामी देवा तुम्ही आमच्या पाठीशी आहात, मी कसं ओळखणार? तर मला काहीतरी तुम्ही अनुभव द्या की तुम्ही माझ्या पाठीशी आहात, याचा अनुभव मला द्या. 15 दिवस होते आम्ही. नंतर 16व्या दिवशी आम्ही गावाकडे निघणार होतो. तर एक दिवस माझ्या पुतणीकडे जाणार होतो आम्ही. तर तिथून आम्ही आळंदीला गेलो. आळंदीला गेलो आणि आळंदीहून वापस येत असताना माझ्या पुतणीच्या घराकडे वळणार तर एक मागून एक फोर व्हीलर आली आणि आम्ही म्हणजे बरोबर साईडनं चालत असताना ते फोर व्हीलर एकदम मागून आली आणि मला इतकी जोरात धडक दिली की मी खाली पडली. खाली पडली, माझ्या पायाला लागलं, चप्पल अशी उलटी झाली, पायाला खरचटलं आणि कंबर आणि पोट एवढा जोरात हिसका बसला. आता एवढी फोर व्हीलरची धक्का म्हणजे काय, असं वाटलं आता काय झालं आणि काय नाही. मी पण मला नेहमी एवढी भीती वाटते कशाची पण, पण तेव्हा स्वामींची काय कृपा होती, मला एवढी गाडीची धडक लागून सुद्धा मला भीती नाही वाटली, काही नाही, माझा बीपी नाही वाढला, काहीच नाही. माझा भाऊ, माझी आई, माझा मुलगा, माझी वहिनी, आम्ही माझ्यासोबत सगळे होते. त्यांना असं वाटलं की आता ही एवढी पडली म्हणल्यावर ही घाबरूनच हिची बीपी वगैरे काय वाढला असेल. सगळं बाजूचे सर्व लोक पळत आले, दुकानदार हे ते, म्हणजे सर्वांना माहित होतं की आम्ही बरोबर राईट साईडनं चाललो होतो, आमची काही चूक नव्हती. तर तेव्हा आले, पण तो गाडीवाला पळण्याच्या मार्गावर होता. मी पडली, म्हणजे हे बाकीचे माझे जे नातेवाईक होते ते सगळे मला असं उभं करत होते, पण माझी वहिनी पळत गेली आणि त्या गाडीचं गेट धरलं आणि त्याला म्हणजे एवढा दम दिला की उतर बाहेर अगोदर आणि त्या बाईला दवाखान्यात ने. तो माणूस आला आणि मला दवाखान्यात नेलं. मी चालत गेली दवाखान्यात. सर्व लोकांनी म्हटलं की एक्सरे वगैरे काय करण्याची गरज आहे का? डॉक्टर म्हणाले नाही, काही नाही, नॉर्मल लागलेलं आहे, काही एक्सरेची काही गरज नाही.
खूप आणि डॉक्टर पण कमाल करत होते की एवढी फोर व्हीलरची धडक लागून ही बाई स्वतः इथपर्यंत चालत आली. तर डॉक्टर सांगत होते आम्हाला की माझ्या पूर्ण करिअरमध्ये मी असं बघितलं नाही, हा एक चमत्कारच म्हणाव की फोर व्हीलरची धक्का लागून बाई खाली पडली आणि नंतर बाई स्वतःच उठून स्वतः दवाखान्यात आली. तिथले लोक पण सगळे कमाल करत होते की हा एक चमत्कारच आहे. आणि मला पटकन आठवण आली की मी स्वामी देवाला म्हणत होती की स्वामी देवा, मला एक तुमचा अनुभव दाखवा, तुम्ही माझ्या पाठीशी आहात का नाही ते. हाच तो स्वामींचा अनुभव आहे हे माझ्या पटकन लक्षात आलं. आणि खरंच खूप खूप आजपर्यंत पण मला पुन्हा काही कमरेचा त्रास नाही झाला का पोटाचा नाही का कशाचाच नाही. मी एकदम ठणठणीत आहे. माझा म्हणजे खूप खूप मोठा अनुभव आहे हा. तर खरोखर स्वामीदेव म्हणतात ना की तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. खरोखर त्यांची जर मनापासून जर भक्ती केली ना आपण तर ते सदैव आपल्या पाठीशीच उभे असतात. याची प्रचिती मी स्वतः अनुभवलेली आहे. श्री स्वामी समर्थ.